नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण जिल्हा परिषद पालघर यांच्या अंतर्गत जी विविध शिक्षक पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही स्क्रीनवरती पाहसालच, परंतु ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे जिल्हा परिषद पालघर याच्यावर जाऊन तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचे आहे. तर भरती नक्की को-, कोणती आहे, कोण कोण अप्लाय करू शकतं एकदा पाहूया आपण. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही याबद्दलची ऑफिशियल पी डी एफ पाहू शकता. यामध्ये जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर म्हणजे तात्पुरत्या स्वरूप स्वरूपासाठी ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती होणार आहे. तर यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. ओके, तर तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन अर्ज करायचा आहे, तर कसा करायचा ते आपण पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर पालघर जिल्हा जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबतची ही जाहिरात असणार आहे. तर याबद्दलची माहिती पाहूया. खाली येऊया. जर या ठिक-, या ठिकाणी तुम्ही अप्लाय करताय तर तुम्हाला या ठिकाणी मानधन मिळणार आहे वीस हजार रुपये आणि हे ठोक मानधन असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस होणार नाही. ओके, अलाउन्सेस वगैरे काही नाही, फक्त वीस हजार रुपये तुम्हाला सॅलरी मिळेल. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी अर्जदारास करारनामा स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक बॉन्ड द्यायचा आहे भरून बेसिकली. ओके, तर बॉन्ड असणं बॉन्ड या ठिकाणी असणार आहे. करारनामा म्हणजे बॉन्ड तुम्हाला स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यावा लागेल. त्याबद्दल तुम्हाला हमीपत्र तुमचं सबमिट करायचं आहे. हमीपत्र रुपये स्टॅम्प पेपरवरती शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हमीपत्र द्यायचं आहे. ओके, त्यानंतर जर आपण पाहिलं तर इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांनी त्यांचा अर्ज तेवीस ऑगस्टच्या अगोदर फ-, या ठिकाणी सादर करायचा आहे. तर अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे कुठं, तर पालघर जिल्हा परिषदेचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्या दालनामध्ये तुम्हाला दालन क्रमांक सतरा या ठिकाणी तुम्हाला या कार्यालयामध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर अर्ज कोणता आहे, तर अर्ज या पी डी एफच्या खाली दिलेला आहे. तर तुम्हाला ही पी डी एफ आपल्या Telegram ग्रुपवरती मिळून जाईल. तर याची प्रिंट काढायची मित्रांनो, बेसिकली ऑफलाईन तुम्ही ही प्रिंट भरून घ्यायची. या ठिकाणी अप्लाय कोण करू शकतो बेसिकली, तर ज्यांचं, अ, बारावी झाली आहे, बारावीनंतर बी एड झाले, डी एड झाले, ज्यांनी टी टी सी एच दिलं आहे किंवा टी ई टी दिलं आहे, C T E T paper one दिला आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. B S C, B S C educate ज्यांचं बी एस सी वगैरे आलं असं पण करू शकतात, बी ए बी एड झाले ते पण करू शकतात. ओके, अ, तर नक्कीच अप्लाय करा, काय प्रॉब्लेम नाही करायला. अ, जोपर्यंत अ, जी मेन तुमची भरती येत नाही, कॉ-, परमनंट भरती येत नाही, तोपर्यंत नक्कीच कॉन्ट्रॅक्ट बेसवरती भरतीचा तुम्ही, अ, मोका उठवला पाहिजे, कारण की एक तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहशाल आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईलच. तर या ठिकाणी जी काही माहिती आहे या फॉर्ममध्ये ती भरायची. तर तुमची जी काही सिग्नेचर आहे ती तुम्ही सिग्नेचर करायचे, इथं डेट टाकायची, इथं स्थळ टाकायचं आहे आणि याची प्रिंटआउट तुम्हाला काढून घ्यायची. इथं हमीपत्र पण त्यांनी दिलेलं आहे, हमीपत्रामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, अ, तुमची सही वगैरे करायची आहे. ओके, त्यानंतर सेवा करारनामा पण या ठिकाणी खाली आहे, तर याची पण प्रिंट काढून संपूर्ण माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. ओके, तर हे सगळ्या प्रिंट तुम्हाला घेऊन जायच्या सोबत. ओके, आणि तिथं त्यांच्या दालनामध्ये सबमिट करायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.